दादा, नाव आणि पत्ता सांगा की आपला.
प्रशांत महावीर शिरगुप्पे, राहणार पट्टणकोडोली.
बरं, म्हशीची काय तक्रार होती?
म्हशीची एक ते दीड वर्ष झालं मग गाभांची तक्रार होती.
गाभला येत नव्हतं काय?
गाभाला येत नव्हतं.
त्याचं स्त्रीबीज कमी झालेलं काय सगळं?
स्त्रीबीज कमी झालेलं आहे.
हा.
आणि ते पुजारी डॉक्टरांच्या सल्ल्यानं आणि माने इचलकरंजीच्या माने डॉक्टरांच्या सल्ल्यानं होमिओपॅथिक औषधानं आज चांगला रिझल्ट आलेला आहे आणि माझी म्हैस अजून गाभण आहे.
बर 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 डॉक्टर पुजारी पट्टणकोडोली आणि डॉक्टर अनिरुद्ध माने इचलकरंजी, गोपाल होमिओपॅथिक.
इचलकरंजी. हा.
तिथं जाऊन होमिओपॅथिक औषध आणला होय तुम्ही?
तिथे जाऊन होमिओपॅथिक औषध आणले.
बरं बरं किती वेळा गेलता औषध आणायला?
एकदाच गेलो.
बरं, मग होमिओपॅथिक औषध आपल्याला रिझल्ट आला?
रिझल्ट आला.
बरं, येऊन किती दिवस झालं, महिने काय वर्ष झाले ये- येऊन? दीड वर्ष झाले?
दीड वर्ष झालं.
दीड वर्ष म्हणजे गाभाची तक्रार, एक वर्षभर गाभाची तक्रार होती.
होय होय.
पण अं, गाभ काय धरलंच नाही.
झालं.
पण अं, पुजारी डॉक्टरांनी माने डॉक्टरांचं होमिओपॅथिक औषध वापरलं आणि पुजारी डॉक्टरांनी ट्रीटमेंट केली, भरवली आणि गोपाल होमिओपॅथिक वापरल्यानंतर रिझल्ट आला.
वापरला आणि आज ट्रीटमेंट केली, बरोबर. रिझल्ट.
बरं, आता किती महिन्याची गाभ आहे?
आता तीन महिन्याची का म्हणून.
बर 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 आता दुधावर आहे का ही?
दुधार आहे.
बर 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 ह्याचा प्रॉब्लेम काय नेमकं होता अगोदर? स्त्रीबीज कमी झालं.
स्त्री बीज कमी होतं, त्यामुळे ते गाभाला तक्रार करत.
बर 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 मग तुम्ही लक्षण वगैरे व्यवस्थित सांगितलं डॉक्टरांना तिथं?
सांगितलं की.
बर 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 ठीक आहे. औषधाचा रिझल्ट आला?
आला आला.
ठीक आहे, ओके. सागर शिरगुपे, पट्टणकोडोली. हं? आपलं नाव?
हा.
ठीक आहे, thank you, okay.